नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या आष्टा येथील ग्रामदैवत श्री चौंडेश्‍वरी तथा अंबाबाई देवीचा भावई जोगण्या उत्सव सुरू असून आज मुख्य दिवस आहे. ज्येष्ठ वद्य दशमीला हा उत्सव सुरू होतो. देवीने निरनिराळी रूपे घेऊन दैत्यांचा संहार केला. दैत्य मारला गेला, प्रजा सुखी झाली असा कथानक असणारा हा उत्सव 18 पगड जातीचे लोक एकत्र येत साजरा करतात. यामध्ये दिवा, कंकण, अळूमुळू, पिसे, जोगणी, लोट, लट्टू, मुखवटे, पाखरे, खाटले, घोडी, चोर, सती असे कार्यक्रम दाखवले जातात. मुखवटे हा उत्सवाचा मुख्य आकर्षण खेळ असतो. देवी व दैत्य यांचे युद्ध रंगते. हे युद्ध पाहण्यासाठी हजारो भाविक सकाळपासून हजर असतात.
33 मानकरी, 18 पगड जात, ह्या सर्व जातीशी सांभाळून घेऊन एक महिना ह्या 22 दिवसाची यात्रा ही कंटिन्यू चालू राहते. ज्येष्ठ महिन्यापासून ते तुमचं आषाढ महिना संपतो अकल. आणि त्याचबरोबर ह्या आपल्या महाराष्ट्रातच काय जगातच कुठं अशी यात्रा न भरण्यासारखं ठिकाण ही आहे. आणि अनाठाई भक्ती भावानं सर्व श्रद्धेनं एकमेकाच्या मनातली हुकुमशाही ओळखून देवीचा उत्सव पार पाडतात. त्यात मूळ मालक थोरात, त्यानंतर गावकरी, पोलीस पाटील, मुलके पाटील, देशमुख, चिटणीस, काय असे सर्व घटक ह्यात सर्व जाती धर्माचे, ब्राह्मणसुद्धा आहेत. अशा हिशोबानं ही यात्रा अंबाबाईची जवळजवळ 400 वर्षाच्या पूर्वीपासून, 400 वर्षाच्या पूर्वीपासून चालू आहे. हा 1200 वर्षे झाली आमच्या आईच्या मंदिराला. मूळ कळसाखालचं जे आहे ते 1200 वर्षे देवीचं मंदिर बांधलं गेलेलं आहे रामराज्याच्या काळात. ते भावई आली 400 वर्षे बदामीसून. बदामी जे काय पूर्वी एकमेकावर स्वाऱ्या करून लूटमार करत होते, बाबा हे कर्नाटकाला आपण लुटून काहीतरी अनुद्रव्य सोनं, अशा अनुषंगाने तिथून त्या दोन पेट्या आल्या. आणि दोन पेट्यामधनं आईचा ते मुकुटा एक निघाला होता. एक मुकुटा बघितला तर एका मुकुट्याला भोंगावून वारवून गेला. मग दुसरी पेटी उघडायची कशी, म्हणून ते सर्व जाती धर्माच्या अधिकाऱ्याशी किंवा त्या सरळ भरजी मार्ग काढणारे सुशिक्षित वर्ग गोळा करून मग ते नंतर पेटी फोडली तर ते गारेचा मुखवटा त्यात होता.
त्यावेळेपासून 400 वर्षे झाली ही बनशंकरी बदामीची यात्रा भरती आष्ट्यामध्ये. त्या सर्व जाती धर्माचा उल्लेख बी आहे, सगळे कष्ट करतात बी, म्हार मान चांभार कुंभार लोहार सर्व प्रत्येकाला एक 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 काम दिलेलं आहे त्या काळात आणि त्या कामाचं इनामसुद्धा दिलेलं आहे. अशा पद्धतीचं ह्या भावईचा खेळ किंवा आता सध्या आम्ही, माझं नाव सुभाष दत्तात्रय गुरव, ही सेवा आमच्याकडे आहे. आता त्या सेवेत आपल्या सगळ्या एवढ्या लोकांना सांभाळून घेऊन 20-22 दिवस आईचा खेळ पार पाडतो आहे.
20-22 दिवस यात्रा असते.
हो.
हा 18 जाती पगड जातीने मिळून केला जातो व हा सर्व जाती धर्माला अनन्यसाधारण महत्त्व देऊन हा सण आपला जुन्या गोविंदानं साजरा केला जातो.
बरेच वर्ष आले त्याच्यावर इनाम आहे, अरे वाटणी वर्षाला एकदा
कुणाला लहान मोठा असं कोणी ह्याच्यामध्ये म्हटलं जात नाही. सगळ्यांची सेवा ही देवीसाठी मान्य केली जाते व ह्या देवीचे ताकद म्हणा किंवा
काय का करायला गिरी पाणी ती आता आपल्याला उन्हाळ्यात
चे भावाचे मालक थोरात सरकार, त्यानंतर पाटील, त्यानंतर बाकीचे 36 मानकरी हे सुद्धा हे भावईचे सगळे कार्यक्रम पार पाडण्यामध्ये सुद्धा त्यांचं मोलाचे साथ असते.
त्यावेळी आपल्या गरगरीत
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी M24 news चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या M24 news चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा M24 news.